हॉरिझॉन इन्स्टिट्यूट व सिटी न्यूजच्या संयुक्त विद्यमाने 27 जुलैला भव्य विदर्भ स्तरीय नृत्य स्पर्धांचे जंगी आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत अनेक ग्रुप डान्ससह सोलो डान्स स्पर्धकांनी सादर करून उपस्थितांचे मने जिंकलेत. तर लावणी स्टार शुभम बोराडे यांनी सुद्धा लावणी सादर करून सर्वांचे मनोरंजन केले.
Horizon typing and short hand इन्स्टिट्यूटसह city news चॅनलच्या संयुक्त विद्यमाने 27 जुलै शनिवारी दुपारी शहरातील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे धडाकेबाज भव्य विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यात नृत्य स्पर्धेत सुरुवात करण्याआधी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी लावणी प्रिन्स शुभम बोराडे यांनी सुद्धा आपली कला सादर करून सर्वांचे मन जिंकले. कार्यक्रमात स्वागताध्यक्ष नानकराम नेभनानी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेवक भारत चौधरी, प्रमुख अतिथी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya, किरण पंचवानी, आम्रपाली चौधरी यांच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजिका लीना गावनेर, स्वागत आयोजिका मानसिक गणवीर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ, मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. यासोबतच नानासाहेब देशमुख, स्पर्धा समीक्षक अंबू शदानी, प्रकाश मेश्राम यांच्यासह माजी नगरसेविका सपना ठाकूर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. नृत्य स्पर्धेला मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, हरिजन कम्प्युटर अँड टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालक दिलीप वासनिक यांचे मानसी गणवीर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण राहिलेले शुभम बोराडे सेलिब्रिटी समीक्षक म्हणून त्यांनी समीक्षण केले. मुंबई सेलिब्रिटी म्हणून आमंत्रित झालेले आरिफ खान यांचे स्वागत मानसी कर्मवीर यांनी केले. आरिफ खान यांनी सुद्धा नृत्य स्पर्धेचे समीक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली. यावेळी लावणी स्टार शुभम बोराडे याने लावणी सादर केल्याने उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांना दाद दिली.
यावेळी मुख्य आयोजिका लीना गावणेर यांच्या हस्ते अनेक महिलांसह मान्यवरांचा मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. या स्पर्धेत विजेत्यांना नानकराम नेभनानी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यात रोख बक्षीससह प्रमाणपत्र आणि मोमेंटो देऊन विजेत्यांना पुरस्कृत करण्यात आले. या संपूर्ण नृत्य स्पर्धेचे सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाच्या हजारो नागरिकांनी लाभ घेतला.
यात अनेक सोलोसह ग्रुप डान्स सादर करून बहारदार नृत्य सादर करण्यात आले.
यावेळी उशिरा स्पर्धेचा निकाल घोषित करून विजेत्यांना रोख मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात सिटी न्यूजने केलेल्या सहकार्याबद्दल आणि संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह केल्याबद्दल मुख्य आयोजिका लीना गावनेर यांनी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya यांचे आभार मानले. अनेकांनी घरी राहून आमच्या थेट प्रक्षेपणाचा लाभ घेतला.